नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जुईनगर बौद्ध विहार समतेचा दीप पेटवणारा एक पवित्र धम्मधाम, प्रबुद्ध सेवा संघ व उत्सव समितीच्या प्रयत्नातून उभे राहिलेले सांस्कृतिक भवन. जुईनगर नवी मुंबई येथील प्रबुद्ध सेवा संघ संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बौद्ध विहार हे स्थानिक बौद्ध बांधवांसाठी श्रद्धेचे, साधनेचे आणि सामाजिक एकतेचे प्रतीक बनलं आहे. या विहारातील अत्यंत सुंदर आणि शांततादायी वास्तुशिल्प लक्षवेधी आहे. बौद्ध ध्वजाच्या पार्श्वभूमीवर विराजमान असलेली भगवंत तथागत बुद्धांची आकर्षक मूर्ती, सभोवतालच्या कमळफुलांनी सजवलेली पुष्परचना आणि भव्य झुंबर या विहाराला एक विशेष तेज आणि पवित्रता प्रदान करते. या ठिकाणी नियमितपणे धम्मप्रवचन, ध्यान साधना, सामाजिक कार्यक्रम आणि युवकांसाठी धम्म शिक्षण वर्ग आयोजित केले जातात. विहाराच्या निर्मितीमागे प्रबुद्ध सेवा संघाचा उद्देश म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार आणि बौद्ध संस्कृतीची जपणूक करणे आहे. या विहारात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस शांती, समता आणि धम्माची ऊर्जा अनुभवायला मिळते. या कार्यकारिणीची ओळख अध्यक्ष प्रकाश पाटील, उपाध्यक्ष विनायक यादव, सचिव विलास भोळे, उपसचिव सुनील पाटोळे, खजिनदार चंद्रकांत सोनावणे, कार्यकारिणी सदस्य विठ्ठल गायकवाड, नरेंद्र गडकरी, माधव कापडणे, भास्कर जगताप, आनंद जाधव, प्रकाश मोरे, प्रभाकर गांगुर्डे, शिवाजी शिंदगणे, प्राध्यापक जे जी मोरे, सुरेश भोगवाल, अनिल वाघमारे, प्रदीप भद्रिगे, वसंत वाघमारे, गणेश गांगुर्डे इत्यादी. महिला मंडळ अध्यक्ष भारती भोळे, उपाध्यक्ष साधना जाधव, सचिव शोभा भद्रिगे, सचिव शोभा पगारे, खजिनदार संगीता पाटोळे, व्यवस्थापक प्रबुद्ध सेवा संघ उत्सव समिती. या बौद्ध विहारामध्ये जुईनगर परिसराला सामाजिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून एक नवे अधिष्ठान लाभले असून धम्म विचारांचा जागर सतत सुरू आहे. यावेळी S News Maharashtra चॅनलशी बोलताना अध्यक्ष आयुष्यमान प्रकाश पाटील काय म्हणाले ते पाहू.
मी प्रकाश पाटील, प्रबुद्ध सेवा संघ या वास्तूमध्ये आपण जिथे बसलेलो आहोत त्या वास्तूचा मी एक जिम्मेदार अध्यक्ष आहे आणि माझे सहकारी माझ्या बाजूला बसले खजिनदार चंद्रकांत सोनवणे, त्यांच्या बाजूला बसले उपसचिव सुनील पाटोळेजी, त्यांच्या बाजूला बसले उपाध्यक्ष आपले सांगलीचे यादवजी आणि आमचे सदस्य कदम साहेब.
जय भीम. कदम. जय भीम.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास फक्त एवढं सांगू इच्छितो की ही वास्तू निर्माण होताना, ही वास्तू निर्माण करताना प्रथम आम्ही त्या जुईनगरमधील जे बौद्ध बांधव होते त्या बौद्ध बांधवांना सगळ्यांना एकत्रित करून त्यावेळेस आमची जी कमिटी होती, आयुष्यमान विठ्ठलराव आबाजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उप उपाध्यक्ष विनायक यादव, उपाध्यक्ष उप सॉरी उपाध्यक्ष माधव कापडणे, उपसचिव विनायक यादव आणि खजिनदार चंद्रकांत सोनवणे ही अशी त्यावेळेस टीम होती. आणि हे जवळजवळ दोन हजार दोन सालापासून हा प्रोजेक्ट आम्ही चालू केला. त्याच्यानंतर लोक वर्गणी जमा करत करत दोन हजार चौदामध्ये आम्हा आम्हाला सिडकोकडून ही जागा रितसर आम्ही विकत घेतली. आणि ही जागा विकत घेतल्यानंतर आम्ही ह्या जागेवर ह्या इमारतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन नियोजित याचा आर्किटेक्ट प्लान आम्ही तयार केला आणि हा नवी मुंबई महानगरपालिकेकडून हा प्लान पास करून घेतला. त्याच्यानंतर त्या आर्किटेक्ट प्लानची कॉस्ट काढली गेली आणि ती कॉस्ट काढल्यानंतर तिचा एक सविस्तर प्रस्ताव आम्ही तयार केला समाज कल्याणच्या नावाने आणि तो प्रस्ताव शासनास समाज कल्याण खाते ठाणे येथे आम्ही तो प्रस्ताव सादर केला आणि हा प्रस्ताव आमचा मंत्रालयात गेला. त्यानंतर आम्हाला त्याबरोबर काही शर्ती अटीचे पालन करावं लागलं. या प्रोजेक्टची जेवढी कॉस्ट होती त्याच्यापैकी दहा टक्के ही कॉस्ट आम्हाला जमा करावं लागली. आम्हाला त्यांनी जमा करायला सांगितले की दहा टक्के कॉस्ट तुमची असली पाहिजे, नव्वद टक्के कॉस्ट शासन देईल त्याची किंमत. अशा प्रकारे त्यांनी आम्हाला ती फंड दिला आणि त्या फंडामधून ही इमारत तयार झाली. परंतु हा हे सर्व होत असताना आम्हाला जवळजवळ वीस ते बावीस वर्षाचा कालावधी लागला. कारण प्रत्येक वेळी जे एखादी प्रोजेक्ट तयार करायचा असतो त्या प्रोजेक्टकरता ती संस्था पहिली रजिस्टर असणं फार गरजेचं असतं. ती संस्था रजिस्टर झाल्यानंतर त्या संस्थेच्या नावावर जी जागा असली पाहिजे, जी जागा संस्थेच्या नावावर जागा असणे फार गरजेचं आहे. त्या हे त्याचे जे क्रायटेरिया आहेत. त्यानंतर तीन वर्षाचा त्या संस्थेचा ऑडिट रिपोर्ट तयार असला पाहिजे. संस्थेमध्ये किती आवक जावक काय ते आणि संस्था काय करते सगळा तो ऑडिट रिपोर्ट पाहिजे. ह्या सगळ्या लिगली गोष्टी त्याच्यासोबत प्रस्तावासोबत आपल्याला द्याव्या लागतात. बँक अकाउंटसहित बँक अकाउंटमध्ये आपले दहा टक्के ते बँक अकाउंटची एक स्टेटमेंट देखील त्याबरोबर आपल्याला द्यावे लागते. तर या या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर आपला जो फंड आहे शासनाकडून तो फंड सँक्शन होऊन येतो. महाराष्ट्र शासनाच्या ठाणे जिल्हे ठाण्याच्या कार्यालयामध्ये आला. तिकडून त्याच्यानंतर पी डब्ल्यू डी ठाणे ह्या विभागाकडे तो गेला आणि पी डब्ल्यू डी विभागाने त्याची छानबीन करून त्याचं टेंडर काढलं. त्याचं टेंडर काढलं आणि ते टेंडर त्यांनी प्रकाशित केल्यानंतर समाज कल्याण खाते ठाण्याने हे टेंडर प्रकाशित केल्यानंतर त्या टेंडरला जो कॉन्ट्रॅक्टर मिळाला मग त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून ही इमारत बांधून दिण्यात आली.
तर असा अशा प्रकारचा या या वास्तूचा इतिहास आहे. परंतु हे होत असताना याला जवळजवळ आम्हाला वीस ते बावीस वर्ष लागली आम्हाला या सगळ्या जामानिमा तयार करायला. तर अशा पद्धतीनं जुईनगरमध्ये आमचे सेक्टर फक्त तीन सेक्टर आहे, सेक्टर तेवीस, चोवीस, पंचवीस. लोकांची आमचे सभासद संख्या आहे जवळजवळ तीनशे साडेतीनशे सभासद संख्या आहे. आणि या संख्येच्या माध्यमातून आम्ही हा जो फंड तयार केला त्याच्यानंतर आम्ही इतर इतर लोकांना, इतर आपले धम्मबांधव आहेत त्यांना देखील आम्ही विनंती केली की या कार्यात आपला हातभार लावा. आणि या माध्यमातून जुईनगर आणि इतर आसपासचे आणखीन काय आमचे मित्र, आमचे नातेवाईक या सर्वांकडून आम्ही विनंती करून त्यांच्याकडून दान आणलं आणि इथं फंड जमा केला आणि या त्यातून हे इमारत आम्ही निर्माण केली. सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्या प्रत्येक धम्मबांधवाकडे ही चिकाटी असली पाहिजे आणि कुठेतरी ध्येय असलं पाहिजे. ते ध्येय आणि चिकाटी असल्याशिवाय आणि त्या बाबासाहेब तथागत भगवान बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचारावर त्यांची असीम निष्ठा असली पाहिजे आणि कोणत्याही स्वरूपाचा स्वार्थ न ठेवता निस्वार्थीपणे काम करायला पाहिजे आणि ते काम करत असताना सर्वांना सोबत घेऊन आपण हे काम करायला पाहिजे, विश्वासाने काम करायला पा-, करायला लागेल तरी आपले प्रोजेक्ट तयार होईल. असं मी फक्त या प्रसंगी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.